नीट परीक्षेत गैरव्यवहार करत उमेदवारांना परीक्षा पास करून देण्याचे रॅकेट चालवत असल्याच्या माहितीवरून नांदेडच्या दहशतवाद विरोधी पथकाने लातूरमधून जाधव आणि पठाण यांना शनिवारी ताब्यात घेतले होते. त्यांची रात्री उशिरापर्यंत चौकशी करून सोडून दिले होते. नीट UG परीक्षेतील घोटाळ्याचे महाराष्ट्रातील धागेदोरे उघड झाल्यानंतर आता 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी ताब्यात घेतलेल्या लातूरातील 2 शिक्षकांना चौकशीनंतर रात्री उशिरा सोडून देण्यात आले. मात्र त्यांच्या सुटकेला 12 तासही उलटत नाहीत तोच रविवारी पुन्हा एका शिक्षकाला अटक करण्यात आली. नीटमध्ये गुण अधिकचे मिळवून देण्यासाठी लातूरचे 2 जण काम करत असल्याचे ATSच्या प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाले. त्यामुळे या 2 शिक्षकांसह धाराशिव आणि दिल्ली येथील एक जण अशा चौघांविरोधात लातूरच्या शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लातूरहून पैसे धाराशिवला नंतर दिल्लीला पाठवण्यात येत होते. लातूर येथील संजय तुकाराम जाधव वय 40, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी, तालुका माढा आणि जलील खान उमर खान पठाण वय 34, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कातपूर, जिल्हा लातूर हे दोघे नीट परीक्षेत गैरव्यवहार करत उमेदवारांना परीक्षा पास करून देण्याचे रॅकेट चालवत असल्याच्या माहितीवरून नांदेडच्या दहशतवाद विरोधी पथकाने लातूरहून जाधव आणि पठाण यांना शनिवारी ताब्यात घेऊन त्यांची रात्री उशिरापर्यंत चौकशी करून सोडून दिले होते. पठाणला रात्री अटक झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.